मित्रांनो, आता थोड्याच वेळात आम्ही पूरस्थितीच्या ठिकाणी निघालेलो आहे. जवळजवळ पोचलेलोच आहे. पहिल्या गल्लीच्या आणि दुसऱ्या गल्लीच्या मध्य सेंटरला पाणी येऊन थांबलेलं आहे. आमची पूरस्थिती शिंगणापूर नदीची. हळूहळू हळूहळू आम्ही ही 2 नंबर गल्ली आमची बैती गल्ली आणि पाणी 1 नंबर 2 नंबरच्या मध्य सेंटरला येऊन थांबलेलं आहे. शिंगणापूर नदीचा पूर नाव जवळ येत आहे, गावाजवळ. तरी माणसाने सतर्क राहावे.
परिस्थिती बघा,
पुराचे पाणी वाढत आहे. तुमच्यासाठी व्हिडिओ आज मी करत आहे. पाणी आमच्या नदीला एवढं आलेलं आहे भरपूर. पाऊस जोरदार चालू आहे आणि दादूचा मित्र आलेला आहे माझ्या संग व्हिडिओमध्ये कॅप्चर होण्यासाठी. चालू करण्यासाठी जाण्यासाठी मार्ग गेला होता. चोरांनी हे पण अँगल राखलेले नाहीत बघा, हे पण चोरून नेतात. काय करायचं सरकारनं? आणि हा हे एवढं चांगलं पूर येतंय म्हणून हे मोटरी चालू करण्यासाठी केलेलं आहे सरकारनं, तरी याचा अँगल नेल्या चोरांनी. काय करायचं या चोरासनी? तर हे पण राखणं झाल्यात. आणि नंतर मग नदीत पडलं तर म्हणा काय सिक्युरिटी काय केलेलं नाही, जाम हो गया. एक सेल्फी पॉइंट नहीं इधर फोटो बिटो निकालने को आए हो. दादूस हाँ दादूस मित्रांनो.
बढ़ रहा है, बहुत पानी बढ़ रहा है
पानी पानी है, चौह बाजू ने पानी पानी है. इधर भी देखो, किधर भी देखो, पानी पानी.
तुमच्यापर्यंत व्हिडिओ खास पोहोचवण्यासाठी पाणी कुठपर्यंत आले तरी आता लय जास्त वेळ थांबत नाही, नाही तर पाणी जाईल. आता बाय बाय. आमचा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.
Thank you so much मित्रांनो. जबरदस्त पाणी, पाऊस भरपूर असल्यामुळे नदी फुल भरलेली आहे. पाणी तर वाढत आहे, चारी बाजूने पाणीच पाणी आहे मित्रांनो. शिस्ता शिस्ता चला रे, पाय घसरत्यात, नाही तर तुम्हाला वर काढायची पाहिजे नदीत पडल्या. व्हाईट आर्मीला बोलवायची पाहिजे. शिस्तात चला दादू, शिस्तात चल दादू, शिस्तात. तरी नागरिकांनी सतर्क राहावा. पाण्यामध्ये कुणीही जाण्याचे धाडस करू नये. सर्वांनी आपापली काळजी घ्या, ही सर्वांना नम्र विनंती.